बातमी आहे बच्चू कडूंच्या एका महत्त्वपूर्ण वक्तव्याची. आम्ही NDA चा भाग आहोत, पण भाजप आम्हाला विचारातच घेत नाही. त्यामुळे आम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे लढवण्याच्या लढण्याच्या तयारीत आहोत. मी खासदारांसाठी या अभियानाअंतर्गत आम्ही तीनशे उमेदवार रिंगणामध्ये उतरवू असं वक्तव्य आमदार बच्चू कडूंनी केलंय. या सगळ्या संदर्भात बच्चू कडूंशी संवाद साधले आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
NDA चा भाग असलेले प्रहार जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष bachchu kadu आपल्यासोबत आहे. तुम्ही NDA चा भाग आहे, NDA च्या जागा वाटपाच्या आतापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये चर्चा झाली. आतापर्यंत किती बैठकांना तुम्हाला आमंत्रित करण्यात आलं होतं, काही चर्चा?
एक बैठक सुरुवातीला दिल्लीला झाली, त्याच्याशिवाय कुठलीही बैठक झाली नाही आणि एका बैठकीनंतर मी गेलो नाही. त्याच्यानं मला असं वाटतं का अंतिम टप्प्यात जेव्हा एखादी निवडणूक आपण लढतो आहे तेव्हा जसं आपण मतदार मतदारसंघामध्ये शेवटच्या माणसाला विचारतो, ती भूमिका सध्या भाजपाची दिसत नाही आणि आम्हाला त्याची काही फार गरजही वाटत नाही. तो त्यांचा विचार आहे, आम्ही आमच्या विचारानं चालणार.
महाराष्ट्रामध्ये देखील NDA आणि त्यांच्या घटक पक्षाच्या बैठका झाल्या, त्या बैठकांमध्ये देखील काही बोलावण्यात आलं तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला कसं बोलावणार, शक्यच नाही. आम्ही फितुरी करू किंवा काय करू ते उघड करू, ते काही असे लपून छपून करणार.
आता पुढच्या आठवड्यात कदाचित आचारसंहिता लागू शकते, अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहे, तुमची काय तयारी आहे लोकसभा निवडणुकीला?
आमची तयारी आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये तीनशे चारशे उमेदवार उभे करायचे. त्याच्या बैठकी आमच्या कार्यकर्त्यांच्या झालेल्या आहे. मी खासदार म्हणून असं अभियान राबवू, कारण आमचं बॅलेट आम्हाला पाहायला भेटत नाही. आम्ही मत कुठं मारलं, मत कुठं गेलं, ते कोणाला भेटलं कोणाला नाही भेटलं, याचा मूलभूत अधिकारच हिनावून घेतलेला आहे ईव्हीएम मशीननं. ते भेटला पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, घरकुल अजून भेटलं नाही, शहर आणि गाव असं वेगळं अजब तफावत आहे. ते सगळे मुद्दे घेऊन मी खासदाराचं अभियान राबवू.
तुम्ही एकनाथ शिंदेसोबत होते, सध्या महायुतीचा भाग म्हणून त्यांनी जरी तुम्हाला काही विचारणा केली
मी स्वतःहून विचारणार नाही, त्यांनी विचारलं तर मग आम्ही सांगू.
तर एक पर्याय तुमच्याकडे महायुतीचा आहे.
हा,
महाविकास आघाडीने जर का विचारणा केली तर तुमची काय भूमिका?
ते जर तर मध्ये आम्ही जात नाही. सध्या इकडलं नातं तुटल्यावरच मग समोर जाऊ.
कॅमेरामॅन व्यंकटेश कायदूसह तुषार कोहळे, ABP Majha, नागपूर.
तर bachchu kadu नाराज आहेत. आम्ही NDA चा भाग असून सुद्धा भाजप जागा वाटपासंदर्भात आम्हाला विचारात घेत नाही असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत स्वतंत्रपणे लढण्याचा आमचा विचार असल्याचं सुद्धा वक्तव्य बच्चू कडूंनी केलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.